kankavali vagade ह्या गावातली ही एक भयंकर घटना आसा. एका जमनीच्या वादासून असो काही एक प्रकार घडलो, इतको तो टोकाक गेलो की एकमेकाच्या जिवावर लोक उठले, करणी केल्यानी आणि त्या सगळ्याचा निष्पन्न पुढे जा काय झाला ता ऐकान तुमचे हातपाय थरथर कापाक लागतील अशी काहीशी kankavali वागद्यातली ही एक भयंकर घटना. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमका एक अशी गोष्ट घेऊन इलेलो आसाय जी ऐकान तुमचो थरकाप उडाल्याशिवाय रावाचो नाय. kankavali vagade ह्या ठिकाणची घटना आसा, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ही गोष्ट इंग्रजांच्या काळातली असा, ज्यामुळे कदाचित आताच्या लोकांका ती माहिती नसत, पण जुन्या लोकांनी मात्र ह्या गोष्टीबाबत चांगला ऐकलेला असावा. ही गोष्ट मी माझ्या मावशीकडसून ऐकलंय, पण ह्यो प्रकार तेव्हा घडलेलो होतो असं तेव्हाच्या काळची लोकं म्हणायची. तर झाला असा होता, माझ्या आईचे आजोबा एक भिक्षू होते. भिक्षू म्हणजे घरोघरी जाऊन भिक्षा मागायचे आणि जा काय लोक देतील ता ते झोळीत भरून घेऊन यायचे. तेव्हाच्या काळी पैसो अडको तर कोणाकडे नसायचो, ज्यामुळे धान्य वगैरे लोका लयती द्यायची. मग जा काय मिळत त्यावरच ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. तर एक दिवशी झाला असा, ते डिगस या गावाकडे गेले होते आणि थंयसून ते आपल्या घराकडे येऊक निघाले. पण फिरत फिरत येत असताना वाटेत तेंका kankavali vagade ह्या गाव गावला. आता तो काळ भारत स्वतंत्र होण्यापूर्वीचो होतो. तेव्हाच्या काळी गाडये घोडये तर खूपच लांब, बैलगाडये सुद्धा नाही होते, ज्यामुळे सगळी लोकं पायीच प्रवास करायची. एकदा भिक्षा मागूक ते गेले की 2-3 दिवस ते खंयच्या खंयच्या गावांनी फिरायचे आणि सगळा गोळा करून ते आपल्या घराकडे यायचे. तर त्यावेळी सुद्धा आपले ते भिक्षा मागत मागत डिगस या ठिकाणी गेले होते. पण घराकडे येत असताना तेंका kankavali vagade हा गाव गावला आणि त्यांची सून त्याच गावातली होती. म्हणजे त्यांच्या सुनेचं माहेर ह्या ताच असल्यामुळे ते आपले म्हणाले, की आता मी हय इलयचय तर आपल्या पाहुण्यांका भेटान येऊया. म्हणून ते आपले वागद्याक गेले आणि सुनेच्या माहेरच्यांका जाऊन भेटले. तशी ती त्यांची धावतीच भेट होती. अर्धो पाऊण तास थांबल्यानंतर ते आपले त्यांचो निरोप घेऊन परत आपल्या घराकडे जाऊक निघाले आणि एखाद्या दिवसातच ते आपल्या घराकडे सुखरूप येऊन पोचले. तेव्हा त्यांच्या ध्यानी मनी कायच नाही होता. त्यानंतर सुद्धा 4-5 दिवस चांगले गेले, पण एक दिवशी अचानक त्यांच्या घराकडे पोलीस इले आणि ते त्यांका घेऊन गेले. आजोबांका समजलाच नाही की त्यांनी केल्यानी काया, पण जेव्हा त्यांका पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानी तेव्हा आजोबा म्हणाक लागले की झाला काया, मी काय केलंय? तेव्हा त्या पोलिसांनी जा काय सांगितल्यानी त्या ऐकान आजोबांका हातरोच बसलो. ते म्हणाले, तुमका खुनाच्या आरोपासाठी बोलवलेला असा. खून ऐकान आजोबा म्हणाले, खून? कसलो खून? काय झाला? तेव्हा पोलिसांनी सगळा सविस्तर सांगितल्याने पोलीस म्हणाले की kankavali vagade या ठिकाणी एक खून झालो असा आणि जेव्हा खून झालो तेव्हा गावात तिरायत व्यक्ती कोण कोण इला होता त्याच्या आम्ही शोधात असाव. तुम्ही त्याच काळात येऊन गेलास म्हणून आम्ही तुमका घेऊन इलो. तुम्ही थंय कशाक गेला होतास? काय काम होता तुमचा? ता ऐकान आजोबा म्हणाले, अहो माझी सून त्या गावची असा आणि मी डिगसवरसून घराकडे जायत होतय तर वाटेत या गाव लागला आणि या सुनेचं माहेर असल्यामुळे मी आपल्या त्यांच्या माहेरच्यांका भेटा केलं होतंय आणि अर्धो पाऊण तास थांबान मी निघान गेलोय, असा काहीसा आजोबांनी सांगितल्याने त्यांचो तो सगळो जबाब पोलिसांनी लिहून घेतल्याने आणि त्यांका सोडल्याने. आजोबा आपले घराकडे इले. घरचे विचारूक लागले, झाला काय? कारण तेव्हाच्या काळी पोलीस घराकडे येणं म्हणजे खूप चर्चेचा विषय असायचो. सगळे गावकरी येऊन विचारूक लागायचे. तेव्हा आजोबांनी ह्यो सगळो खुनाचो प्रकार सांगितल्याने तशी सगळीकडे चर्चा उठली की कसलो खून झालो, कसो खून झालो. आणि बघता बघता त्या गावची एक बातमी लागली. तो खून एका जमिनीच्या वादामुळे झालं होतं. तर झाला असा, वागदे या ठिकाणी एक कुटुंब राहत होता आणि त्या कुटुंबाची नजर एका जमिनीवर पडली होती. एक मोठी जमीन त्यांका हवी होती, पण त्या जमिनीचो मालक ह्यो त्या गावचो नाय होतो, तो तिरायत होतो. म्हणून त्यांनी त्या माणसाक सांगितल्याने की आमकां ती जमीन हवी हा, ती आमकां तूं विकत दे. पण त्या जमिनीचं मूल्य ते खूप कमी करत होते, ज्यामुळे तो माणूस म्हणालो की इतक्या कमी किमतीत मी तुमकां ही जमीन देऊक शकत नाही. आणि बघता बघता ह्या सगळ्यासूनच मोठो वाद त्यांच्यात होऊक लागलो, खटके उडाक लागले. ज्या कुटुंबाक ती जमीन हवी होती त्या कुटुंबात एक माणूस होतो.
जेनी ह्या खूपच मनार घेतल्यान आणि तो काळी विद्या, खोटा नाटा आणि देवदेवस्की सुद्धा करणारो होतो. त्याच्याकडे ह्या सगळा अवगत होता आणि त्यांनी या जमिनीच्या वादासून त्या तिरायत माणसावर सरळ करणीच करून टाकल्यान. तो म्हणालो की ह्यो जमीन कशी नाही देताच बघतय असा म्हणान त्यांनी एक चांगली करणी त्या माणसावर करून सोडल्यान. करणी केल्यावर लगेचच त्याचो परिणाम त्या तिरायत माणसावर होऊक लागलो. चांगलो धडधाकट असलेलो तो माणूस अचानक आजारी पडलो आणि तेका भयंकर अशी स्वप्नां पडाक लागली. रात्री अपरात्री तो गडबडान जागो व्हायचो आणि तो इतको घाबरायचो की तेका हळूहळू त्या गावातच रावाक भीती वाटाक लागली होती. तो संध्याकाळनंतर बाहेर पाऊल ठेवूक सुद्धा घाबरायचो, इतकी तेका त्या करणेची लागण लागली होती. आजारपण वाडाक लागलेला आणि त्याची आपल्या जमिनीवर पाऊल ठेवची सुद्धा इच्छा होत नाही होती. या सगळा प्रमाण अचानकच वाढाक लागल्यामुळे तो घाबरलो. तेका काय होता ताच कळत नाही होता आणि आता पुढे करायचं काय ह्यो प्रश्न होतो. पण त्याच दरम्यान त्याच्या कानार एक बातमी पडली. तेका कोणीतरी सांगितल्यान की त्या गावच्या एका कुटुंबान तुझ्यावर करणी केल्या ना, ज्यामुळे तुका ह्यो सगळो त्रास होता, ती जमीन तेंका हवी म्हणून त्यांनी ही करणी केलेली हा. लवकरात लवकर याच्यावर उपाय कर, नाहीतर तुझो जीव जातलो. ह्या सगळा जेव्हा त्या माणसाक कळाला तेव्हा तो हादरलो आणि त्यांनी ताबडतोब ह्याच्यावर उपाय काढल्यान. तो सरळ एका अशा माणसाक जाऊन भेटलो जो अघोरी बाबा होतो, जेका असे बाहेरचे काय प्रकार असतील तर लगेच तो ओळखायचो आणि त्या सगळा फिरवून लावायचो. त्या माणसाक त्यांनी सरळ जाऊन सांगितल्यान की ह्या कुटुंबान माझ्यावर करणी केलेली आसा, त्यामुळे काहीतरी इलाज करा. करणी कोणी केली ह्या कळाल्यानंतर ती उलटोक जास्त वेळ लागत नाही. त्या बाबान लगेचच आपले विधी केल्यान आणि ती जी काय करणी केलेली होती ती उलटवून लावल्यान. जशी ती करणी उलाटली तसो ह्यो तिरायत माणूस एकदम सुटलो आणि त्याचा आजारपण एकदम कमी झाला. तो आधीसारखो ठणठणीत झालो. पण त्या कुटुंबियातल्या माणसान ज्यांनी ही करणी केलेली होती तेका मात्र त्या सगळ्याची लागण झाली. ती करणी पलाटली आणि तो वरच्यावर आजारी पडाक लागलो. जेव्हा त्या माणसाक कळान चुकला की त्या तिरायत माणसान केलेली करणी आपल्यावर उलटी फिरवल्या ना, तेव्हा तो घाबरलो आणि त्यांनी एक असो काय निर्णय घेतल्यान त्याचो कोणी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. एक दिवशी रात्री त्यांनी वाटेत त्या माणसासोबत घातपात केल्यान आणि कोणाकच काय न कळता तेका वाटेतच अडवून तेका ठार मारल्यान आणि तेचो मृतदेह एका अशा ठिकाणी लपवल्यान जो सहजासहजी कोणच्या हाती लागता नये. त्यानंतर बरेच दिवस उलटले, तो मृतदेह काय कोणाक गावाक नाय. त्यांनी तो एका जमिनीत पुरल्यान होतो. पण तो जसो सडाक लागलो तशी दुर्गंधी येवक लागली आणि गावातले फिरणारे कुत्रे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी तो सगळा खणून काढल्यानी तेव्हा तो मृतदेह लोकांच्या निदर्शनात इलो. गावच्यांका माहिती नाही होता की तो गावातलो तिरायत माणूस अचानक खंय नायसो जालो. तेंका आपला वाटला होता की तो खंयतरी निघान गेलो आसात, कारण तो त्या गावात रावणारो नाय होतो. पण जेव्हा तो मृतदेह हाती लागता तेव्हा गावात एक खळबळ माजली. तो त्या तिरायत माणसाचाच मृतदेह होतो. सगळी लोकं घाबरली, हेका मारल्यान कोणी. पोलीस वगैरे इले, चौकशी झाली, पण कोणाकच काय कळत नाही होता. काही लोकांनी सांगितल्याने की या गावच्या कुटुंबासोबत त्यांची वादावादी झाली होती, म्हणून ते पोलीस त्या कुटुंबियांकडे गेले. जसे ते थंय जातात तर ते म्हणाले, आमका काय माहिती नाही, आमचो वाद झालो होतो, पण इतक्या टोकाचो निर्णय का आम्ही घेवचो नाय. आणि चौकशी दरम्यान पोलिसांच्या निदर्शनात एक गोष्ट इली, ती म्हणजे त्या कुटुंबातलो एक माणूस गायब होतो. त्यांनी अचानकच गाव सोडलेल्यान आणि तो खंय गेलो, कशाक गेलो ह्या काय कुटुंबियातल्या कोणाकच माहिती नाही होता. पोलिसांनी खूप चौकशी केल्याने पण तो काय हाती लागाक नाय. तो खंय पशार जालो ता कोणाकच समजला नाय. बरीच वर्षां जाली तो परत गावात इलोच नाही होतो. आणि तेव्हाच्या काळी पोलीस यंत्रणा एवढी काय चांगली नाही होती, ज्यामुळे असे प्रकार वर्ष होऊन गेली की मिटान जायचे, त्याच्याकडे फारसं कोण लक्ष द्यायचो नाही. गावची लोकंसुद्धा विसरान गेली. पण काही वर्षांनी तो जो माणूस पसार झालो होतो तो आपल्या गावाकडे परत इलो, जेनी त्या माणसाचो खून केलेल्यान आणि करणी देखील त्यांनीच केलेली होती. जेव्हा तो गावात परत इलो तेव्हा सगळं वातावरण एकदम शांत झाला होता. पोलीस बिलीस आता काय तपास वगैरे करत नाही होते, ज्यामुळे त्यांनी सुटकेचो श्वास सोडल्यान. तेका वाटलं की तो सुटलो, पण त्यानंतर जो काय प्रकार त्याच्यासोबत घडलो ता ऐकान तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय रावाची नाय. तर झाला असं, तो गावात तर इलो होतो आणि सगळा काही व्यवस्थित चालू होता. आणि बघता बघता अचानक तेका काय झाला काय माहिती, तो आधी थोडी थोडी दारू प्यायचो, पण गावात इल्यापासून त्याचा दारू पिवचा प्रमाण वाढाक लागला. तो दिवस रात्र दारू पिऊक लागलो. घरच्यांनी जेव्हा त्याका विचारल्यानी की तू खंय गेलो होतं, कशाक गेलो होतं, त्यावर त्यांनी कायच सांगाक नाय. घरच्यांका अतो पत्तो नाय होतो की त्याच माणसान त्या तिरायत माणसाचो खून केलेलो असा. त्यांनी ह्या सगळा सगळ्यांपासून दडवून ठेवल्या नव्हता. पण म्हणतात ना, शेवटी आपल्या चुकीची शिक्षा ही कधी ना कधी भेटताच. जवळजवळ ह्या घटनेक 5-6 वर्षं उलटान गेली होती. गावात कायच कोणाक अतो पत्तो नाय की असा काहीसा घडात. आणि एक दिवशी तो माणूस संपूर्ण दारूच्या नशेत रात्री डुलत डुलत येत होतो आणि नेमको तो त्याच वाटेवर होतो ज्या ठिकाणी त्यांनी त्या तिरायत माणसाक अडवून त्याचो घातपात करून खून केल्यान होतो. जसो तो त्या वाटेवर येता तेव्हा तेका स्पष्ट तोच माणूस रस्त्याच्या समोर दिसाक लागलो. ह्यो दारयेच्या नशेत असल्यामुळे हेका काय समजला नाही, हेका काय माहितीच नाही की ह्या माणसाचं मी खून केलंय. पण त्या माणसाक बघून ह्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्या माणसाशी त्याचा काहीच पटत नाही होता. ह्या आधी बऱ्याचदा तो त्याच्याशी भांडलो देखील होतो आणि ता सगळा त्याच्या डोक्यात रावला. आणि जेव्हा तो समोर इलो तसो ह्यो गाळये घालून त्या माणसाकडे धावत गेलो आणि बघता बघता त्यांची कडाक्याची भांडणं थंय झाली. रात्र खूप झाली होती, ज्यामुळे गावची सगळी लोकं झोपलेली, कोणाकच अतोपत्तो नाही. आणि बघता बघता ह्या दोघांची भांडणं इतकी वाढली की ह्यांनी सरळ त्या तिरायत माणसाचो गळत धरल्यान आणि तेका तो मारूक लागलो. पण तेका ही कल्पना नाही होती की तो माणूस कधीच मेलो आणि तो माणूस नसान तो एक आत्मो होतो आणि आत्म्यासोबत एका भुताटकीसोबत कधीच कोण मारामारी करूक शकत नाही. पण दारयेच्या नशेत तो विसरान गेलो आणि त्या भुताटकेसोबतच तो थंय मारामारी करूक लागलो. पण त्या तिरायत माणसाचो आत्मो तेका थोडी सोडणार होतो. तेनी तेका धरल्यान आणि आजूबाजूच्या कातळार धडाधड आपटल्यान. ह्यो चांगलोच रक्तबंबाळ जालो. हेका काय होता ता समजत नाही होता. तेनी इतको थंय मार खाल्यान की तो अक्षरशः पूर्ण मराक टेपलो होतो. पण त्याचा नशीब चांगला की त्या रात्री तेका तेनी संपवून टाकूक नाय. तेका शाप अर्ध मेलो केल्यान आणि सोडल्यान. पण जवळजवळ 2-1 तास तेंची थंय मारामारी चालूच होती आणि तो संपूर्ण घायाळ होऊन जमिनीवरच बेशुद्ध झालो. जेव्हा तेका शुद्ध इली तेव्हा सकाळ झाली होती. संपूर्ण शरीर रक्तबंबाळ झाला होता. तसंच तो त्या अवस्थेत उठलो आणि पाय वडत वडत आपल्या घराकडे येऊन पोचलो. जेव्हा घरच्यांनी त्याची अवस्था बघितल्यानी तेव्हा ते पूर्ण हादरानच गेले. सगळेजण म्हणाक लागले, हो झाला काय तुमका? तोपर्यंत त्याची दारूसुद्धा उतारली होती. तसं त्यांनी रात्री जो काय प्रकार घडलो तो सगळं घरच्यांका सांगितल्यान. जेव्हा घरच्यांनी ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा त्यांचे डोळेच उघडे पडले. त्यांका खराच वाटत नाही होता. पण त्यांनी सगळं प्रकार घडलेलो सांगितल्यान, कसो तो तेका मारूक गेलो आणि कसं त्यांनी एका मार मार मारल्यान. दारयेच्या नशेत तेका कळालाच नाही की तो मनुष्य जगात नाही, तो आपलो गेलो. आणि त्या आत्म्यान अखेरीस 6 वर्षांनी त्याचो बदलो घेतल्यान होतो, जेचो विचार गावच्या खंयच्याच व्यक्तीन करूक नाही होतो. पण हयच ह्या सगळा थांबला नाही. त्या माणसावर इलाज वगैरे करून तेका वाचवल्यानी, पण त्या आत्म्यान काय तेका सोडूक नाय. त्यानंतर तेका त्या सगळ्याचो इतको जबरदस्त झटको बसलो की त्याचा डोक्याच फिरान गेला. तो एकदम वेड्यासारखंच वागाक लागलो. त्याचं जीवन पूर्ण उद्ध्वस्त झाला आणि दारू सोबतीक होतीच. दारू पिऊन पिऊन त्याचा लिव्हर पूर्ण बाद झाला आणि पुढच्या 1-2 महिन्यातच तेचो ह्या सगळ्यात तडफडान तडफडान मृत्यू झालो. अखेरीस त्या आत्म्यान तेचो बदलो पुरो केल्यान होतो. आणि ही गोष्ट तेव्हाच्या काळी प्रचंड प्रमाणात चर्चेचो विषय झालेलो. ही जुन्या काळच्या लोकांका गोष्ट अजून माहिती असावी. एका जमिनीच्या वादासून इतक्या सगळा भयंकर घडलं की त्यावेळच्या वागद्या गावातली माणसं कधीच विसराक शकली नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. मित्रांनो, असो काहीसो होतो kankavali वागदे या ठिकाणी घडलेलो त्यावेळचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो किंवा तुमका ह्याबाबत अजून काय माहिती हा काय, तुम्ही थंय राहत असाल तर ही गोष्ट कधी तुम्ही ऐकल्यास काय, ता सगळा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा नक्की सांगा. आणि ही गोष्ट आवडली असत तर या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.